आता फक्त सीट पण बांध, म्हणजे सीट बेल्ट लाव.
सीट बेल्ट
सीट बांध म्हणजे लय हैराण श्रियन तू करतोयस ना, अजिबात तू बसायला लागत नाही बाळाच्या इथे पुढे.
बसला. आका देवी आमच्या वेशीवर बसलेली देवी.
आजचा तिसरा दिवस ओट्या भरायचा आणि फायनली माझ्या अकरा ओट्या डन झाल्यात आणि मी सुटली आता.
अपलम चपलम एक अपलम एक चपलम चपलाय रे दुनिया को छोड़ मेरी गली आई रे आई रे आई रे.
Hello everyone, welcome to new vlog. So आजचा नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आजचा कलर आहे हिरवा आणि माझ्या हिरव्या कलरच्या सगळ्या साड्या राहिल्यात रूमवर, म्हणजे दोन होत्या माझ्या, त्या रूमवर आहेत. मग काय थोडं मिसमॅच म्हणून हा कलर घातलेला आहे मी. हा उतर खाली मग. आणि आता आम्ही चाललोय, माझ्या चार ओट्या राहिल्यात भरायच्या आजच्या. आजच्या म्हणजे अकरा दे ओट्यांमधल्या. सो आज मी त्या चार पूर्ण करणार. तर आता आम्ही निघालोय. तर पहिले आता आमच्या गावातच चाललोय. पहिले कुठे चाललोय आपण?
अं, मरी देवी
मरीदेवीच्या इथे चाललोय. आणि मग लास्ट आता आम्ही जाणार पाचवी देवीच्या इथे ओटी भरायला. कारण की काल रात्री रात्री झाली म्हणून आम्ही ती ओटी भरली नाही. सो आम्ही आता चाललोय. मस्त वातावरण पण छान आहे, पाऊस नाहीये, ऊन नाहीये, पण मे बी ऊन पडेल मस्त. आणि तो बघा गेला, तो म्हणजे सकाळी एकदा उठला ना की डायरेक्ट बाहेर येणार आणि अंगणामध्ये खेळत बसतो.
गेला.
गावाला आला की त्याची अशी मजा असते. चला मग आता तुम्ही पण आमच्यासोबत. ऐकतच नाही श्रेया, तो बाप्पा आहे.
आम्हाला पुढे जमतच नाही. हा बघा, आम्हाला आमरेस्टवर
हा मम्मा मम्मा लावते. एवढं तुला समजायला लागलं आता. फक्त सीट पण बांध, म्हणजे सीट बेल्ट लाव.
सीट बेल्ट
सीट बांध म्हणजे लय हैराण श्रियन तू करतोयस ना, अजिबात तू बसायला लागत नाही बाळाच्या इथे पुढे.
बसला.
चल सीट तू बांध मग, चल.
सीट बेल्ट मग एकदम सेफ ड्राईव्ह.
अरे बाबा,
आमच्या गावच्या मरीदेवीच्या मंदिराने आज सुरुवात केलेली आहे ओट्या भरायची. ह्याच्या अगोदर पण आम्ही पहिले इथेच जायचो, पण ह्या वेळेस आम्ही डायरेक्ट लांबचे केले चौल वगैरे, आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या मंदिरात.
पहिलाच मरीदेवीचा मंदिराचं दर्शन.
आणि ह्या मंदिराच्या आमच्या जुन्या आठवणी आहेत एकदम.
बाप्पा कुठे? बाप्पा हे बाप्पा.
बाप्पा कुठे श्रेया? हा बघ बाप्पा, बापरे, अरे बाप रे. हा उतर, जाऊ, थांब, जाऊ जाऊ, थांब रे श्रेया. दुसरी ओटी आमची आका देवी, आमच्या वेशीवर बसलेली देवी. आणि अशोक काय वेशीवरची आमची देवी आका देवी.
हा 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 घेणार घेणार या घेणार या.
तर गावातल्या ओट्या भरून झाल्यात, तीन ओट्या भरल्यात आणि घरी गेलो आम्ही पुन्हा. श्रियांना जेवायला दिलं आणि कारण मग टाइमपास नको, कारण की आज शुक्रवार आहे, पाचवी माळ आहे, पातुरदेवीच्या इथे गर्दी असेल आणि साशी सगळीजण बोलली पण आज गर्दी आहे म्हणून तर पातुरदेवीच्या इथे, म्हणून म्हटलं बराच वेळ झाला. मग श्रियान पुन्हा कॅ कॅ करायला लागतंच, त्याची आधी थोडी तब्येत डाऊन झालेली आहे म्हणून म्हटलं नको, मग त्याला जेवायला दिलं आणि आता आम्ही चाललोय पातुरदेवीच्या इथे. आणि असं बोगस वातावरण झालेलं आहे ना, बापरे, एकदम असं काळोख पावसासारखं वातावरण झालेलं, असं म्हणजे इच्छा देत नाही, असं एकदम मूड नाहीये, फ्रेश नाहीये वाटत आता मला. नाही निकेश?
मला तर झोप आलेली आहे.
आणि आमचं श्रियानला ना गाडीमध्ये बसलं की त्याचं एकच सीटवर मागे, सीटवर मागे आणि बसलं, त्याला अजिबात मम्माच्या मांडीवर नाही यायचं आहे. सीट सीट आणि सीटवर बसल्यावर पण पुन्हा काय बोलणार, सीट म्हणजे बेल्ट लाव म्हणून. तर शिवडी, ए श्रीयुडी माझे पोटग, काय बोलतोस निकेश तू, काय बोलत आता?
काय मी काय मला तर झोप आली.
झोप आले ना,
रात्री लेट झोपलो, सकाळी लेट लवकर उठलो. मला जायचं होतं गाडी धुवायला, वॉश करायला वॉशिंग सेंटरवर, पण नाही टाइम नाही जास्त भेटला.
ते पण टाइम नाही मिळत ना मिळालेला. आमची लाईट गेली तर श्रियान लवकर उठला,
लाईट गेली त्याच्यामुळे हा लवकर उठला, मग मला लवकर यायला लागला. म्हणलं आता लवकर उठलाय तर बोलू पटकन जाऊन येऊया, देवीची ओटी भरून येऊया, कारण आज असणार आहे गर्दी.
ओट्या भरायची
त्याच्यामुळे आलो लवकर. अजून जेवलो पण नाही. आता ओट्या भरतो आणि मग बघूया काय करायचं ते.
आमचा, आम्ही नंतर जेवू म्हणून श्रियानला पहिला देऊन टाकलं जेवायला.
पार्किंगची एवढी परिस्थिती इकडे, हे बॅड गाडी इकडे लावायला लागली. आणि पात्रुबाईला फायनली पोहोचलोय. आणि आजची आहे पाचवी माळ, त्याच्यामुळे बघा गर्दी, गाड्या कंटिन्यू चालू आहेत.
गर्दी आहे
आणि तिथे पण गर्दी आहे ना, मी का बघितला ना एवढा.
मला, मी पण नाही बघितलं, पण गाड्या तर लागत म्हटलं असणार ना, आणि दुपारची वेळ आहे, असू देत नशीब म्हणून श्रियानला आम्ही जेवण भरून आलो.
आता झोपलाय तो.
झोपलाय तो श्रियान.
नाही एवढी गर्दी, नॉर्मल आहे थोडी, एवढी रोज दरवर्षी सारखी लाईन नाही. तर दर्शन दर्शन झालं का मस्त झाला तरी पण.
दर्शन झालं म्हणजे लाईन होती पण एकदम सावकाश चाललेला आणि अशी धावधाव पळपळ, त्याच्यात आतमध्ये अशी खिचडी होते, आत गेलेल्यांना बाहेर पडायला चान्स मिळत नाहीये.
आणि मंदिर कसा छोटा आहे ना, त्याच्यामुळे जागा नाही भेटत. गाभारा थोडासा छोटा आहे.
आणि पण एवढं असं मनापासून दर्शन घ्यायला लागायचं, एक पोरगी होती नुसती चलचल चलचल लावलेली त्यांनी.
हा ते असं सगळीकडेच असतं तसं.
बाकी सगळ्या देवांच्या ठिकाणी मस्त पाया पडता आलं, मस्त ओटी भरता आलं, फक्त इथेच घाई केली थोडी, कारण की छोटासा गाभारा होता म्हणून. सो फायनली माझ्या ओट्या टर्न झालेल्या आहेत.
डन.
वा, खुश झाले मी, कारण की माझा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मला घाई होती होतील की नाही म्हणून आम्ही घरून रूमवरनं पण येत नव्हतो, जायचं की नाही.
बापरे, होतील की नाही होतील की नाही गॅरंटी नव्हती.
पण शेवटी तीन दिवस नाही नाही करून तीन दिवस आम्ही ओट्या भरल्या. एका दिवसात करता करता तीन दिवस, आजचा तिसरा दिवस ओट्या भरायचा आणि फायनली माझ्या अकरा ओट्या डन झाल्यात आणि मी सुटली आता.
तीन दिवस गेले.
<laughs> आणि खूप मस्त वाटते आणि खूप खुश पण आहे मी. मला वाटलं यावर्षी नाही मिळणार मला ओट्या भरायला, पण भेटल्या. देवीचीच कृपा समजावी. तर छान वाटते आता, मस्त जाऊन जेवणार. श्रियांत झोपलेला आहे, तर बघू पुढे.
बघू पुढे जायचं की नाही नक्की नाही.
<laughs> हा जायचं की नाही ते अजून आमचं कन्फर्म नाहीये, ते बघू, तुम्हाला ब्लॉग मध्ये पुढे दिसेलच. सो ब्लॉग अजून पण कंटिन्यू बघत राहा.
जेवलो आणि बाबूला भूक लागली ना बाबू? बाबू काय पियाला आला?
पाव पाहिजे, पाव
काय शान आहे ज्यूस.
ज्यूस पाहिजे.
बाबूला आवडतं आमच्या मस्त मिलन. कधी आलेत ना मग कोणता मस्त मिलन.
काय मस्त मेलन, मस्त मेलन, मस्त मेलन म्हणजे आपला खरबुजाचा
हा, कधी जर आलेत तर बाबूला आमच्या बाबूला आमच्या इकडून पार्सल घेऊन या पेझारीवरून. हा श्रियान, हा बाबूचा ज्यूस रेडी.
बाबूचा ज्यूस.
हे आसिमची गणपती गणपती गणपती. अबू कुठे आहे? अबू अबू अबू.
ओट्या असं ओट्या आम्ही भरून आलो. संध्याकाळी काहीतरी प्लॅन करू म्हटलं आणि काहीच नाही केलं. जेवण झालं आणि आता देवीचं म्हणलं आलाय मला निकेश घेऊन आला इथे श्रियांना खेळवायला आमच्या समोर. आणि ह्या पोरी बघा कशा हसतात. जुडवा जुडवा.
अरे अपलम चप्पलम, एक अपलम एक चपलम. चपलाई रे दुनिया को छोड़ मेरी गली आई रे आई रे आई रे. बस. हा, दोन जुलीच्या पुरी आहेत या अबूच्या.
ओळखलात का यांना?
जुलीच्या ना, जुलीच्या ना मा.
ओळखलात का? नाही नाही, ये बड़ी वाली और वो छोटी वाली.
हाँ हाँ, लेकिन वो सबसे ऊंची है घर में.
ये ये अक्सा और ये अलिशा.
अरे बाप रे.
अक्सा.
एक अमिताभ बच्चन और एक जया बच्चन.
हा, एक अमिताभ एक जया बच्चन.
तो आता आमचा इथे टाइमपास चालू आहे आणि निकेश असं म्हणतोय की आमच्या इथे गावात रात्री रात्री नाही नंतर प्रोग्राम असं दोन तीन दिवसानंतर.
हो,
सो आता बघू, राहिलो तर आम्हाला बघायला मिळतील, नाही तर नाही, मग जाऊ आम्ही.
आता काय काय नाही, आता आम्ही झोपू, इथून जाऊ आणि झोपू गप्पा.
झोपू. श्री कोणाला हाक मारतोयस?
अब्बू,
ये देखो बनाई हूँ मैंने
हा भाभीने आणला लिंबू सरबत.
आया,
मैंने बनाई, देखो कैसे खट्टा मीठा है क्या देखो पहला.
निकेशने फरमाईश केलेली की भाभी मला थंडा द्या आणि भाभीने मस्त लिंबू सरबत बनवून आणले.
नमक वगैरह देखो बराबर है.
आला आंबट आंबट
वो लींबू है
हे लिंबू, हा इसलिए वो अलग लग रहा है.
वो बड़े बड़े नींबू जो है.
थोडा वेगळा लिंब नाही, तो मोठा लिंब आहे.
आंबट आहे संत्र्यासारखा.
हा, ते थोडी चेंज चव थोडी
ते घरचे वाले ना.
नहीं, नमक उसमें है बराबर, नहीं ज्यादा नहीं करा.
नाही अभी रहने.
श्रीयू काय करून आला? ते श्रीयू गाडी असं ठेवतो आणि तिला हळूहळू जायला सांगते आणि ती पण गाडी आमची स्लोली स्लोली जाते खाली आणि मग खाली पडली की श्रियान हसणार. ए थांब थांब, पडली. परत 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 परत.
आणि हट ना हट.
अशी मुठा, अशी मुठा.
इधर हट ना, इधर हट.
हा थांब, आता धावत येईल बघ बाबू. हा नाही बाबू नाही.
नाही नाही हा हा
तुम्ही डब्बी.
हा हा ये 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 पटकन ये.
या या डब्बी ले.
थांब थांब, हात नको लावू, ये इकडे पडणार. उठ उठ उठ.
हा, सोड सोड सोड.
हा बघा आमची टेक्नॉलॉजी बघा.
आलिया.
आई आई त्याने इधर ना.
ए, ए, थांबा, हात नाही लावायचा, हात नाही. आ पडली.
उसने उसके दिमाग से किया.
बस बस. हा नवीन नवीन शोध काढतोय तो. अरे अरे जसं का फटाकडी लावायला कसं जातात माणसं, लावली का पलट, तसं हा येतो पटकन धावत. अरे.